असाल कोणीही, पण तुम्ही प्रभू रामचंद्रांचा अपमान करणाऱ्याला पुरस्कार द्या, कुठल्याही कारणासाठी द्या, तुम्ही नालायक आहात. आणि तो पुरस्कार देणाराही नालायक आहे आणि ज्याच्या हस्ते दिला गेला तो महानालायक आहे. काहीही कारण असो, महाराव सर विचारवंत, महाराव सर म्हणता तुम्ही, सर खरं लायकी आहेत खरं तुमच्या, सर महाराव सर. हा, अरे त्याचं थोबाड पाहिलं तर साला एखादा मरणारा असला ना, मरणासन्न अवस्थेत त्याचा जीव जात नसला, त्याला त्या महारावचं थोबाड दाखवा, कचकन मरल ते जागेवर. एवढं दलिंदर थोबाड घेऊन लोक जगतात, मला नवल वाटतं अशा लोकांचं. हे बहुतांश हिंदू हा मेलेल्या आईचं दूध प्यायलेला आहे, नपुंसक वीर्यहीन समाज आहे. मी या समाजाचा भाग नाही, मी कट्टर हिंदू आहे. माझा जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. भिंतीवरी कालनिर्णय असावे ही जाहिरात बघत आपण, म्हणजे माझ्या वयाची लोक, लहानाची मोठी झाली. जयंत साळगावकर यांचं असलेलं हे प्रोडक्ट, हे कॅलेंडर, म्हणजे त्यांचं हे उत्पादन, ही दिनदर्शिका आज जयराज साळगावकरपर्यंत ही जी परंपरा अखंड चालत आलेली आहे, या परंपरेचे सर्वाधिक पाईक जे आहेत, म्हणजे या कालनिर्णयाचे सर्वाधिक जे ज्याला आपण म्हणू खरेदीदार आहेत किंवा ग्राहक जे आहेत ते सनातनी आहेत. आणि सर्वच लोक कालनिर्णय घेतात, त्यात काही वाद नाही, पण सर्वाधिक जे धर्म मानणारे लोक आहेत, जे सनातनी आहेत, व्रतवैकल्य याची इस्तंभूत माहिती कालनिर्णयामध्ये असते आणि त्यामुळे कालनिर्णय प्रिफर केला जातं. कालनिर्णय या दिनदर्शिकेला प्राधान्य दिलं जातं सामान्य हिंदू कुटुंबांमध्ये. ही गोष्ट माहिती असूनही जयराज साळगावकर यांनी तो जो बारबाप्या औरंगेची अवलाद आहे तो ज्ञानेशमहाराव या भडव्याला एक मृद्गंध पुरस्कार जाहीर झाला आणि तो पुरस्कार ह्या जयराज साळगावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आता इथे कमेंटमध्ये बरेचसे विद्वान त्यांचं ज्ञान हाणायला येतील की हे फक्त पुरस्कार देणारे आहेत, हे फक्त माध्यम आहेत, पुरस्काराचे जे मृद्गंध किंवा जे उमप फाउंडेशन आहे ते वेगळं आहे, पुरस्कार निर्माते वेगळे आहेत, कार्यक्रमाचे आयोजक वेगळे आहेत. तर हे उमप फाउंडेशन, आता थोड्या वेळाआधी जेव्हा मी याच्यावर रिसर्च करत होतो की बाबा कोण दिलाय, काय दिलाय, तेव्हा मी ही नावं लक्षात ठेवत होतो. आता विठ्ठल उमप आपल्या सगळ्यांना कल्पना आहे त्यांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या कार्यकर्तृत्वाची, ते काही वेगळं सांगायला नको. साहित्य क्षेत्रात, संगीत क्षेत्रामध्ये ज्या लोकांना रस आहे त्यांनी हे नाव ऐकलेलं आहे. पण मी ही नावं लक्षात ठेवत होतो, उमप फाउंडेशन, मृद्गंध पुरस्कार आणि जयराज साळगावकर, की बाबा कुठे काही. मग मी विचार केला की चुल्यात जाऊ द्या, कोणाला काय घंटा फरक पडतोय, यांची नावं लक्षात ठेवावी आम्ही आणि याच्यावर भाष्य करावं, याच्यावर चर्चा व्हावी आणि आपण चर्चेत यावं. अशा चीप पब्लिसिटीसाठी हा चीप पब्लिसिटी स्टंट आहे. म्हणजे bad publicity is also publicity. वाईट का असेना प्रचार, अपप्रचार का असेना, तो प्रचारच आहे. त्याच्यामुळे ती पब्लिसिटी त्यांना भेटणार आहे, त्यांची प्रसिद्धीच होणार आहे. ह्या एकमेव कारणातून मला ही उठाठेव केलेली दिसते.
सर्वात पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की यामध्ये जयराज साळगावकर यांचा काही रोल नसेल, त्यांना याची कल्पना नसेल, असं जर का आपण गृहीत धरलं तर त्यांनी तसा खुलासा करायला पाहिजे. हजारो ग्राहक तुमचे आहेत की जे कालनिर्णय विकत घेतात आणि त्या हजारो ग्राहकांच्या ज्या आदरस्थानी, त्यांच्या श्रद्धास्थानी प्रभू रामचंद्र आहेत, त्यांच्या श्रद्धास्थानी स्वामीसमर्थ आहेत आणि यांचा अपमान करणारा एक भडवा, त्याला साहित्याचा जो कुठला पुरस्कार तुम्ही दिलाय. सर्वप्रथम एक लक्षात घेतलं पाहिजे की राम रामन म्हणे त्याचे गाढव माता पिता, हा जे जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे, ह्या गाढवीच्या अवलादी, ह्या गाढवीच्या पोटी जन्माला आलेले हे जे भडवे आहेत, हे जे दलाल आहेत, यांचा सन्मान, यांचा सत्कार माझ्या हातून होता कामा नये याची जाणीव त्या व्यक्तीला असायला पाहिजे. आणि चुकून जर तो झाला असेल तर त्याच्या मी क्षमाप्रार्थी आहे, मला म्हणजे त्याच्यासाठी क्षमा करण्यात यावी, मी माफी मागतोय, अशी जाहीर माफी त्या व्यक्तीची तिथं आलेली पाहिजे. जर का एवढाही विवेक आपल्यामध्ये नसेल, आणि हिंदू समाजाचं काय आहे, हिंदू समाज हा बहुतांश हिंदू समाज जो आहे, मध्यंतरी गुरुजी बोलले होते की हिंदू ही गांडूंचा समाज आहे, गुरुजी बरळले, गुरुजींची जीभ घसरली. मी सांगतो, मी जाणीवपूर्वक सांगतो, हे जे जीभ घसरली बरळलेवाले, हे जे मीडियाकर्मी आहेत ना, हे जे प्रसारमाध्यम आहेत ना, हे जे प्रेश्या आहेत, वेश्या अधिक प्रेस, हे प्रेश्या जे आहेत, हे प्रेस्टिट्यूट जे आहे, प्रोस्टिट्यूट आणि प्रेस, हे जे प्रेस्टिट्यूट आहे, या सर्वांना मी जाहीर सांगतोय, बहुतांश हिंदू हा मेलेल्या आईचं दूध प्यायलेला आहे, नपुंसक वीर्यहीन समाज आहे. मी या समाजाचा भाग नाही, मी कट्टर हिंदू आहे. माझा एक स्वतंत्र एक माझा हिंदुत्वाचा बाणा आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे या देशामध्ये. हे कारण की स्वतःला हिंदू म्हणवणारा अभिमानाने यांची संख्या खूप कमी आहे म्हणून हिंदू हा अल्पसंख्याक आहे. हे जे फक्त कागदोपत्री हिंदू आहेत, हे जे मेलेल्या आत्मसन्मानाचे, हे जे लाचार मुर्दार जीवन जगणारे, हे जे मुर्दे फिरत आहेत ना, हे हिंदू नाही आहेत. भलेही तुम्ही नास्तिक असा, पण तुम्ही नास्तिक असतानाही तुमच्या एका सर्वोच्च जी डीटी आहे तुम्ही त्याला भलेही मानू नका. याचं एक उदाहरण म्हणजे घरामध्ये तुमच्या वडिलांचा तुमचा वाद आहे, तुमच्या वडिलाला तुम्ही मानत नाही, याचा अर्थ बाहेरची व्यक्ती येऊन त्याला शिवीगाळ करू शकत नाही. भगवान रामाचं अस्तित्व काय आहे तुम्ही प्रश्न विचाराल तर प्रश्न देशभक्ती सुद्धा कुठे एलिमेंटरी टेबलमध्ये दिसत नाही, राष्ट्रनिष्ठा सुद्धा कुठे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिद्ध केल्या जाऊ शकत नाही, ही जननी, ही जन्मभूमी याच्याबद्दलची निष्ठा सुद्धा सिद्ध केल्या जाऊ शकत नाही. उद्या या राष्ट्रनिष्ठेवर सुद्धा आणि नास्तिक लोक विचारतात ते प्रश्न, काय असतं राष्ट्र, कोण भारत माता, कोण गोमाता, कोण काय. नास्तिकता म्हणजे एक प्रकारचं म्हणजे ते त्याला म्हणतो आपण की ते एक अनार्किझम आहे. नास्तिकता आपल्या देशाला, कुठल्याही देशाला ते विध्वंसाकडेच घेऊन जाऊ शकते. नास्तिकता म्हणजे प्रत्येक गोष्टीला तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून नाही बघू शकत. ह्या भावना आहेत, या भावनांशी तुम्ही जुळलेले आहात. बहीण आणि बायकोतला फरक हे नास्तिक कसा समजून सांगेल? तीही मादा हीही मादा.
त्याला समजायला विवेक लागतो, विवेकाला समजायला धर्म लागतो. काय धर्म आहे, काय अधर्म आहे. त्याच्यामुळे नास्तिकांनी सुद्धा एक लक्षात घ्यावं की ज्या पद्धतीने तुम्ही बायकोसारखं बहिणीला वागवत नाही ना, त्याच पद्धतीने नसलेला, तुमच्या ख्याली नसलेला राम सुद्धा कोणी अपमान त्याचा करू शकत नाही, कारण की तुमची अस्मिता त्या रामासोबत जोडलेली आहे. त्याच्यामुळे नास्तिक हिंदू ही संकल्पना मला समजत नाही. पण तुम्ही नास्तिक जरी असाल तरी तुम्ही भडवे नाहीये, तुम्ही दलाल नाहीये, तुम्ही षंढ नाहीये, तुम्ही नपुंसक नाहीये, हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. त्या नसलेल्या, तुमच्या ख्याली नसलेल्या त्या रामासाठी सुद्धा तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि तुम्ही जर का उभं राहू शकत नाही तर तुम्ही 100% अब्दुलच्या अवलादी आहात, किंवा तुम्हाला तुमच्या आईला जाऊन विचारावं लागेल की माझे बाप किती. लक्षात घ्या. त्याच्यामुळे बहुतांश हिंदू इथे जेव्हा मुर्दाळ राहतो, शांत राहतो, प्रभू रामचंद्रांच्या अपमानाला तो शांत राहतो, याचा अर्थ बहुतांश हिंदू हा नपुंसक आहे आणि हा गांडूच आहे. आणि मी जाहीरपणे सांगतो, अरे तुम्ही ज्या ज्या याला देवऱ्यामध्ये पूजता, विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहन. अरे विठ्ठलाला म्हटलं रामाला थोडी, तर तुम्ही गाथा आणा, गाथेमध्ये विठ्ठल राम, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ, जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेला आहे. बाबाजी आपुले सांगितलेले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. त्याच्यामुळे राम कृष्ण हरी विठ्ठल हे काही वेगळे नाही. विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहन, त्याच्या तोंडात वाहन म्हणायची आपल्या संप्रदायाने आपल्याला मुभा दिलेली आहे, किंबहुना आपल्याला तशी आज्ञा केलेली आहे. मी तुम्हाला चपला मारा म्हणत नाही, पण निदान स्वतःतलं स्वत्व जागृत ठेवा. तुम्ही प्रभू रामचंद्रांची चिकित्सा करताना भाषा तर नीट वापरा. त्याला मी सोडला असता का? अरे तुझी लायकी आहे का? तुझं थोबाड बघ, हा टीबी पेशंट दिसतोयस तू, त्याला वक्तृत्व म्हणता. हा महाराव सर, विचारवंत महाराव सर म्हणता तुम्ही सर. अरे लायकी आहेत का रे तुमच्या सर, महाराव सर? हा अरे त्याचं थोबाड पाहिलं तर साला एखादा मरणारा असला ना, मरणासन्न अवस्थेत त्याचा जीव जात नसला, त्याला त्या महारावचं थोबाड दाखवा, कचकन मरल त्या जागेवर. एवढं दलिंदर थोबाड घेऊन लोक जगतात, मला नवल वाटतं अशा लोकांचं. हे सगळे साले एकसारखे दिसतात, हा एका छापखान्यातल्या पैदाशी दिसतात या. एवढ्या दलिंदर तोंडाची लोक यांच्यावर टॅक्स लागायला पाहिजे की साल्यांनो तुम्ही जगता असं, हे समाजाला किती त्रास आहे तुमचा, तुमचं थोबाड पाहावं लागतं लोकांना. या दळभद्री लोकांना तुम्ही पुरस्कार देताय, कुठलं उमप फाउंडेशन आहे, काय काही देणं घेणं नाही. अरे तुम्ही असाल कोणीही, पण तुम्ही प्रभू रामचंद्रांचा अपमान करणाऱ्याला पुरस्कार द्या, कुठल्याही कारणासाठी द्या, तुम्ही नालायक आहात. आणि तो पुरस्कार देणाराही नालायक आहे आणि ज्याच्या हस्ते दिला गेला तो महानालायक आहे. काहीही कारण असो, कॅलेंडर आमच्या घरामध्ये असायला नको. आम्ही सांगितलं पाहिजे छाती ठोक. कुठलं कालनिर्णय, काय कालनिर्णय, ज्याच्या भरोशावर तुझं पोट भरतंय, ज्याच्या भरोशावर तू खातोयस, त्याला त्या लोकांशी तू गद्दारी करतोयस, त्या प्रभू रामचंद्रांसोबत, त्या आपल्या अस्मितेसोबत, त्या लोकांच्या त्या श्रद्धेसोबत तू गद्दारी करतोयस. तुझ्या पोटावर लाथच बसली पाहिजे. अशा हिंदूंच्या भावनांसोबत खेळून, हिंदूंशी डबल क्रॉस करून, हिंदूंच्याच पाठीत खंजीर खुपसणारी लोक इथं असताना आम्ही काय अपेक्षा कराव्या? सर तनसे जुदा म्हणतोय का आम्ही? नाही, आम्ही म्हणतोय बहिष्कार टाका. हेच करू शकतो आपण. निदान हे तरी करा. निदान तुमची तोंड पकडली शिव्या तरी द्या रे कमीत कमी.
निदान व्यक्त व्हा. इथे कुठलाही कायदा तुमच्या आडवा येऊ शकत नाही. काय म्हणेल तुम्हाला कायदा? कोण म्हणेल? त्याला प्रभू रामचंद्रांची एवढी घाणेरडी चिकित्सा करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यावर आम्हाला बोलण्याचा अधिकार नाहीये. तू कर ना बाबा, तू शब्द नीट वापर ना. थोबाडायला पाहिजे त्या माणसाला. आम्ही तर त्याला शाब्दिक थोबाडतोय. कोणाला राग येईल? कोणाची हिंमत आहे, कोणाची अवकात आहे, कोणाची माय व्हॅल्यू तुम्हाला विरोध करू शकेल? हे कालनिर्णय हे घराच्या भिंतीवरून हटलं पाहिजे. कोणाच्याही घरात ते दिसता कामा नये. ज्याच्या मनात राम आहे, महालक्ष्मी कॅलेंडर घ्या, 100 पर्याय उपलब्ध आहेत. मी सुद्धा, मला माझ्या याच्यात कालनिर्णय ॲप होतं, अनइन्स्टॉल, घरातून कालनिर्णय बाहेर. यापुढे माझ्या घरात आणि माझ्या मोबाईलमध्ये मी कालनिर्णय ठेवणार नाही. माझं काय नुकसान होणार आहे? आणि मी प्रत्येक हिंदूला त्याच्यात जर का थोडीशी अस्मिता बाकी असेल तर त्याने कालनिर्णयावर बहिष्कारच टाकावा, जोपर्यंत ह्या साळगावकरची माफी येत नाही, जाहीर माफी, तोपर्यंत. आणि जर का माफी येत नसेल तर कायमस्वरूपी हे कालनिर्णय आपल्या जीवनातून बाद झालं पाहिजे, याची प्रत्येकाने खबरदारी घ्यावी. आणि हाच काय ती शिक्षा असली पाहिजे अशा लोकांसाठी की जी लोक या लोकांचा गौगौव करतात. म्हणजे उद्या चालून तुम्ही त्यांना पुरस्कार देताय, म्हणजे उद्या चालून तुमच्या देवी देवतांना, तुमच्या धर्माला अश्लील बोलणाऱ्यांना, अश्लाघ्य भाषेमध्ये त्याची चिकित्सा करणाऱ्यांना तुम्ही पुरस्कार देताय. तुम्ही समाजाला काय संदेश देताय? लोकांना मुभा देताय भाषण स्वातंत्र्याच्या नावाखाली, व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली. ही मुभा मिळता कामा नये. व्यक्ती स्वातंत्र्याला आणि भाषण स्वातंत्र्याला सुद्धा मर्यादा असायला हव्यात. करोडो लोकांच्या श्रद्धास्थानावर तुम्ही गलिच्छ टीका टिप्पण्या करू शकत नाही व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली. उद्या जर का आम्ही तुमच्या महापुरुष, तुम्ही ज्यांना मानता त्यांच्या आम्ही चिकित्सा करायला लागलो तर मग तोंडाला काळं फासायचं, मारहाण करायची, धमकी द्यायची, जीवे मारायची धमकी द्यायची, पोलीस स्टेशनमध्ये केस करायची, 295 दाखल करायची, 153 दाखल करायची. कायदा का बापाचा आहे का रे तुमच्या? ही दादागिरी चालणार नाही. हे प्रत्येक हिंदूने याची जाणीव ठेवली पाहिजे आणि त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. हिंदूंचा देश आहे, हिंदूंचाच इथे हक्क आहे आणि हिंदूंचाच अधिकार आहे. हिंदू प्रायोरिटीवर असला पाहिजे इथे. इथे हिंदूला लाचार होऊन जगता कामा नये, हिंदूंनी इथे लाचार होऊन जगता कामा नये. मग जर का दोन तुम्हाला जर असं वाटत तुम्हाला दगड मारताय ना, तर मग दगड खाण्याची क्षमता सुद्धा ठेवा. आणि मग जेव्हा तुमच्या चिकित्सा होतील, तुम्ही ज्या लोकांना मानता त्यांच्या चिकित्सा आम्ही करू, मग तुम्ही विव्हळता कामा नये, मग तुमचं संविधान धोकेमे येता कामा नये. ह्या गोष्टी सुद्धा हिंदूंनी शिकल्या पाहिजेत बोलायला. हा मुर्दाड, हा मेलेला हिंदू, खूप क्वचित हिंदू जागृत आहे, खूप क्वचित, खूप क्वचित, खूप कमी. म्हणून खरा अल्पसंख्याक हा हिंदू आहे, कारण की हिंदू हिंदू म्हणून जागरूक नाही. राजकीय दृष्ट्या आपण जागरूक होत आहोत हळूहळू, पण सामाजिक आणि धार्मिक दृष्ट्या जे की खूप महत्वाचं आहे, पेटून उठलं पाहिजे, आपलं रक्त पेटलं पाहिजे, आपल्या डोक्यात सनक गेली पाहिजे. विज्ञानवाद विज्ञानवादाच्या ठिकाणी, विज्ञानवाद तुम्हाला अशा पद्धतीने खालच्या भाषेत चिकित्सा करायचा अधिकार देत नाही. विज्ञानवादावर मला बोलायला मग मी मला 2-3 तास त्या विज्ञानवादाची पूर्ण भादरून ठेवतो मी. कुठला विज्ञानवाद तुमचा काय, कसा नागळा आहे तुमचा विज्ञानवाद हे सुद्धा सांगतो.
अरे तुम्ही नास्तिक आहात याचा अर्थ तुम्ही त्याच्यावर वंदूही नका, तुम्ही निंदूही नका. तुम्ही नास्तिक असून केवळ हिंदू धर्माची चिकित्सा करा, तुम्ही नास्तिक नाही, तुम्ही भडवे आहात. आणि भडवेगिरी हिंदू चालवून घेणार नाही, हे हिंदूला ठासून सांगता आलं पाहिजे. म्हणून हे कुठलं फाउंडेशन आणि कुठलं काय, जे फाउंडेशनचं फाउंडेशन हलवायची क्षमता हिंदूंमध्ये असली पाहिजे. कुठला मृदगंध आणि कुठला कशाचा गंध, यांना खेटराचा गंध आपल्याला देता आला पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर, तमाम गोष्टींवर बहिष्कार टाकायची क्षमता हिंदूंची आहे, त्यांनी टाकलंच पाहिजे. माझे विचार पटत असतील तर नक्की सहकार्य असू द्या, मला पण समजू द्या किती लोक माझ्या पाठीशी आहेत. तर धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.